नमस्कार Dr Aru healthy lifestyle family. Hindu संस्कृतीत ना प्रत्येक पशुपक्षाला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. आजचा सण हा त्याचंच एक प्रतीक आहे, तो म्हणजे नागपंचमी. आजच्या दिवशी आपण नागदेवतेची पूजा करतो आणि दूध आणि उकडीच्या नैवेद्य समर्पित करतो. तर आज मी तसाच एक छानसा रुचकर पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आली आहे, जो पचायला पण हलका आहे आणि बनवायलाही सोपा आहे. चला तर मग कृती सुरुवात करूया. सर्वात आधी आपण तांदळाची उकड तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी प्रमाण घेतलेलं आहे 1 वाटी पाण्याला 1 वाटी तांदूळ. सर्वप्रथम एका भांड्याला आधी गरम करून घ्या. त्यामध्ये 1 चमचा तेल ॲड करा किंवा तूप ॲड करा तुमच्या सोयीप्रमाणे. आता एकास एक प्रमाण असल्यामुळे मी इथे 2 वाटी जर का पाणी घेतले तर आपण 2 वाट्या तांदळाचं पीठ घेणार आहोत. पाणी चांगलं उकळत आलं की त्यामध्ये गरजेप्रमाणे आपण मीठ ॲड करायचंय आणि उकळलेल्या पाण्यामध्ये हळूहळू तांदळाचं पीठ ॲड करून चांगलं ढवळत राहायचंय, जेणेकरून गुठळ्या बनत नाहीत. पीठ चांगलं मिक्स करत राहायचंय, कुठेही गुठळी होऊ द्यायची नाहीये. तुम्ही बघू शकताय मी पीठ ॲड केल्या केल्या लगेचच त्याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी ह्याला 20 ते 25 मिनिटं चांगलं वाफवून घेणार आहे. थोड्या वेळाने तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल. आता जोवर उकड तयार होते ना तोवर आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक कढई गॅसवर गरम केलेली आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा तूप ॲड करूया आणि तुपामध्ये छानपैकी ड्रायफ्रुट्सना परतून घेऊया. ड्रायफ्रुट्स चांगले परतत आले की आपण ॲड करूया बारीक किसून घेतलेलं ओलं खोबरं. आता इथे खोबरं आणि गुळाचं प्रमाण तुम्हाला सांगते. सारण जर तुम्हाला योग्य प्रमाणात गोड हवं असेल तर मी साधारण 2 कप किंवा 2 वाटी खोबऱ्यासाठी 1 वाटी गूळ वापरलेला आहे. गूळ चांगला तुपावर परतला ना की मग तो चांगला मेल्ट होतो आणि खोबऱ्यामध्ये छान मुरतो, त्यामुळे छान असं सारण तयार होतं. आता यामध्ये आपण थोडंसं वेलची पूड ॲड करूया आणि सारण चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकताय अवघ्या एक 5-10 मिनिटातच आपलं सारण तयार झालेलं आहे. आता मगाशी जी उकड आपण सेट करण्यासाठी ठेवलेली, आता तिला गरम असल्यामुळे आपण वाटीच्या साहाय्याने चांगलं मळून घेऊया आणि मग ह्याचे छान मऊ मऊ लुसलुशीत गोळे तयार करून घेऊया. हे गोळे तयार करून झाले की आपलं सारण पण तयार आहे. इथे मी थोडंसं तूप पण घेतलेलं आहे, ज्याच्या वापरामुळे सारण किंवा उकड कुठेही पानाला चिकटणार नाही. आता सर्वप्रथम जे हळदीचं पान आहे त्याचा देठ मी काढून घेतलेला आहे. पानाला स्वच्छ धुतलंय आणि त्याला मागच्या बाजूने मी छान लाटून घेतलंय, जेणेकरून त्याचा जो देठ आहे तो अगदी सपाट होऊन जाईल, जेणेकरून आपली पारी जी आहे ती कुठेही मोडणार नाही. आता काय करायचंय, हा जो उकडीचा मऊ लुसलुशीत गोळा आहे त्याला तुपाच्या साहाय्याने आपण बोटांनी छानपैकी पानावर पसरवून घ्यायचंय. लांबसर पसरवून घेतलात तरी चालेल आणि पारी जेवढी पातळ करता येईल तेवढी पातळ करायची आहे, जेणेकरून उकड जर आपण चांगली पातळ पसरवून घेतली तर सारणाचा छान फ्लेवर येतो त्या उकडीमध्ये. तुम्ही बघू शकताय मी अगदी पातळ अशी पारी पसरवून घेतलेली आहे पानावर. आता त्यामध्ये आपण सारण ॲड करूया. तुम्ही गरजेप्रमाणे सारण ॲड करा आणि या पारीला छानपैकी क्लोज करा. आता आपण जशा पद्धतीने करंजीला क्लोज करतो तशाच पद्धतीने पानाच्या आतून आपण हळूहळू पारीच्या कडांना एकमेकांशी जोडून घ्यायचंय, जेणेकरून सारण उकडताना बाहेर येणार नाही. इथे मी सगळ्या पाऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत, सगळ्या पातोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि स्टीमरला छान गरम करून घेतलेलं आहे. पाणी चांगलं उकळत आलं की पातोळ्या ज्या आहेत त्या आपण उकडण्यासाठी ठेवायच्या आहेत. पातोळ्या एकावर एक ठेवलात तरी चालतं, वाफेवर त्या चांगल्या उकडल्या जातात. पातोळ्या साधारण एक 20 मिनिटं आपण उकडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर पुन्हा 20 मिनिटं स्टीमर तसाच थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. तो लगेच उघडायचा नाही, जेणेकरून पातोळ्या चांगल्या वाफेवर शिजल्या जातात, उकडल्या जातात. तुम्ही बघू शकताय इथे आता आपलं स्टीमर सुरू आहे, चांगली वाफ धरलेली आहे आणि ढॅन पातोळ्या तयार आहेत. साधारण एक 40 मिनिटात अतिशय रुचकर असा स्वादिष्ट पदार्थ तयार झालेला आहे. पातोळ्या कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात बनवल्या जातात. पातोळ्या हा माझ्या तर फार आवडीचा पदार्थ आहे आणि या दिसायला जेवढ्या छान आहेत ना तेवढ्याच खायला रुचकर पण आहेत. तुम्ही सुद्धा घरी हा सात्विक पदार्थ नक्की बनवून पहा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.